तांदूळ, गहू किंवा ज्वारी, बाजरीसारखी धान्य खाऊन आपल्या रक्तातली साखर वाढते हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण डाळी आणि कडधान्यांचं काय? हे पदार्थ खाऊन सुद्धा साखर वाढते का? चला समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी डॉक्टर तेजस. Just For Hearts च्या YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. माझ्या एक शिक्षिका आहेत, त्या नेहमी सांगतात की या पृथ्वीवरती एकच अशी गोष्ट आहे की ज्यांनी रक्तातली साखर वाढत नाही, ती गोष्ट म्हणजे पाणी. बाकी प्रत्येक पदार्थाचा रक्तातल्या साखरेवर थोडा का होईना परिणाम होतोच, म्हणजे साखर वाढतेच थोड्या प्रमाणात का होईना. तर या नोटवरती आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघतोय की डाळी खाऊन रक्तातली साखर वाढते का? वरवर पाहता तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर समजलं असेल की हो, डाळी खाऊन सुद्धा रक्तातली साखर वाढणार आहे. पण आपण थोडं ह्याच्या तपशिलात शिरूयात की डाळी आणि धान्य यात काय फरक आहे? धान्य खाऊन जितकी साखर वाढते तितकीच डाळीने वाढते का? धान्याच्या जागी डाळ घेतली तर काही फरक पडू शकतो का? यामुळे रक्तातली साखर आटोक्यात ठेवायला मदत होऊ शकते का? हे समजून घेण्यासाठी पहिल्यांदा आपण बघूयात किंवा उजळणी करूयात की अन्नातल्या कशामुळे नक्की साखर वाढते आणि कशामुळे फार वाढत नाही. आपल्या अन्नामध्ये कर्बोदक हा एक मुख्य घटक असतो, ज्याला कार्ब्स असंही म्हणतात. या कार्ब्समुळे रक्तातली साखर वाढते. आणि जर आपण कंपेअर केलं की धान्य आणि डाळी, तर अर्थातच धान्यांमध्ये या कर्बोदकांचं किंवा कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण जास्त आहे. साधारण आपण एक वाटी शिजवलेलं धान्य घेतलं तर त्याच्यामध्ये एक 20 ते 25 ग्रॅम इतकी कर्बोदकं असतात. आणि हीच जर तुम्ही कंपॅरिझन डाळीबरोबर केलीत की एक वाटी शिजवलेल्या डाळीमधली कर्बोदकं तुम्ही बघितलीत तर त्यामध्ये साधारण एक 15 ते 18 ग्रॅमपर्यंत कर्बोदकं असतात. म्हणजे स्ट्रेट तुमच्या कर्बोदकांच्या प्रमाणातच मूलतः फरक आहे. डाळीमध्ये कर्बोदकांचं प्रमाण कमी आहे. हे झालं कर्बोदकांबद्दल. आता आपल्या अन्नामध्ये असे काही घटक असतात जे रक्तातली साखर फार वाढू नये किंवा फार वेगाने वाढू नये म्हणून मदत करतात. त्यातला महत्त्वाचा घटक म्हणजे प्रथिनं. जेवढी तुमच्या अन्नामध्ये प्रथिनं जास्त तेवढी रक्तातली साखर हळूहळू वाढते किंवा कमी वेगाने वाढते. मग आता धान्य आणि डाळींमध्ये आपण तुलना करूयात. धान्यांमध्ये पुन्हा एकदा एक वाटीभर शिजवलेलं धान्य असेल तर त्याच्यामध्ये साधारण एक 2 ते 3 ग्रॅम प्रथिनं फार तर फार असतात.
पण हेच प्रमाण डाळींमध्ये तुम्ही बघायला गेलात तर एक वाटी शिजवलेल्या डाळीमध्ये 7-8 ग्रॅम प्रथिनं असतात, म्हणजे दुप्पटपेक्षाही जास्ती प्रथिनं आहेत डाळीमध्ये धान्यांपेक्षा. म्हणजे आता शुगर फार वाढू नये या दृष्टीने एक प्लस पॉईंट आपल्याला सापडला जो कर्बोदकांचं प्रमाण कमी आहे डाळीमध्ये, आणि दुसराही सापडला की याच्यामध्ये प्रथिनांचं प्रमाण जास्ती आहे धान्यांच्या तुलनेत. आता तिसरा फॅक्टर बघूयात, तो म्हणजे फायबर्स किंवा तंतुमय पदार्थ. तंतुमय पदार्थ सुद्धा शुगर फार वाढू नये यासाठी मदत करतात किंवा आपण जे खातो त्याचं पचन झाल्यानंतर साखरेचं ॲब्झॉर्प्शन हळूहळू व्हावं, स्लोली व्हावं म्हणून फायबर्स मदत करतात आणि ब्लड शुगर कंट्रोलला ह्याच्यामुळे नक्कीच फायदा होतो. आता धान्यांचा विचार केला तर भातासारखी किंवा तांदळासारखी धान्य जी आपण पॉलिश करून खातो किंवा साल काढून खातो ह्याच्यामध्ये फायबर्सचं प्रमाण खूपच कमी, म्हणजे अगदी नगण्यच आहे. म्हणजे हार्डली 0.5 ग्रॅम वगैरे फायबर्स असतात एक वाटी पॉलिश केलेल्या तांदळामध्ये. आता हीच जर का पॉलिश न केलेली धान्य बघितली तर याच्यामध्ये साधारण 1.5 ते 2 ग्रॅम फायबर असतात एक वाटी धान्यामध्ये. आणि हे जर तुम्ही डाळींचा विचार केला तर डाळींची पण तीच गत आहे. आपण डाळीसुद्धा पॉलिश केलेल्या खातो बऱ्याचदा. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तूर डाळ ही पिवळी दिसते पण तूर ओरिजिनली हे ब्राऊन किंवा लाल रंगाचे असतात. मूग डाळ पिवळी दिसते पण मूग ओरिजिनली हिरव्या रंगाचे असतात. किंवा उडीद डाळ पांढरी दिसते आपल्याला पण उडीद जे अख्खे उडीद असतात ते काळे असतात. तर आपण जेव्हा साल काढून कुठलाही पदार्थ खातो तेव्हा त्यातले फायबर्स कमीच होणार आहेत. म्हणजे साल काढलेल्या डाळींमध्ये सुद्धा साधारण हार्डली एखादा ग्रॅम फायबर असतात एक वाटी डाळीमध्ये. पण हेच जर तुम्ही साली सकट डाळ घेतली किंवा कडधान्याच्या स्वरूपात डाळ घेतली किंवा हल्ली चिलका डाळ मिळते तुम्हाला माहिती असेल, तर अशा पद्धतीची डाळ जर तुम्ही खाल्ली तर त्यात मात्र फायबर्सचं प्रमाण खूप चांगलं असतं. म्हणजे एक वाटी सालीच्या डाळीमध्ये शिजवलेल्या साधारण 7 ते 8 ग्रॅमपर्यंत फायबर्स असू शकतात. आणि हेच जर डाळीचा प्रकार तुम्ही थोडासा अजून बदललात, म्हणजे डाळीच्या जागी तुम्ही कडधान्यांकडे गेलात की राजमा किंवा बीन्स वर्गातल्या तुम्ही कडधान्य निवडलीत तर त्याच्यामध्ये फायबर्सचं प्रमाण याहीपेक्षा जास्ती असू शकतं. तर शुगर वाढण्याच्या दृष्टीने बघायला गेलं तर मग ही पॉलिश केलेली धान्य असोत किंवा डाळी असोत त्याचा म्हणजे परिणाम जो काही असणार आहे तो सारखाच असणार आहे फायबर्सचा. पण जर तुम्ही पॉलिश न केलेली धान्य आणि पॉलिश न केलेल्या डाळी निवडल्यात तर त्यात फायबर्सचं प्रमाण जास्ती आहे. आता आपण हे तीन घटक बघितले की ज्याचा साखरेवरती डायरेक्ट परिणाम होतो आणि ह्याच्यामध्ये 2 प्लस पॉईंट डाळीला मिळालेत आणि तिसरा प्लस पॉईंट पण जर आपण सालासकट डाळ वापरली तर तोही डाळीकडे की डाळीमध्ये फायबर्सचं प्रमाण पण चांगलं आहे. ह्या तिन्ही घटकांमुळे तुम्ही जर कम्पेअर करायला गेलात धान्य आणि डाळ तर निश्चितच डाळीमुळे रक्तातली साखर तुलनेनं कमी प्रमाणात वाढते आणि कमी वेगानं वाढते. म्हणजेच ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोड हे दोन्ही कमी असतं डाळीचं.
यामुळेच डाळीचा आहारात समावेश करणं हे चांगलं आहे. त्याचबरोबर डाळीतली जी प्रथिनं असतात ती आपल्या धान्यातल्या प्रथिनांना कॉम्प्लिमेंट करतात. म्हणजे धान्यातल्या प्रथिनांमध्ये जी कमतरता आहे ती डाळीतली प्रथिनं भरून काढतात. त्यामुळे धान्य आणि डाळी हे खरं तर चांगलं कॉम्बिनेशन आहे. म्हणून जेवणामध्ये फक्त पोळी भाजी न घेता नेहमी डाळीचा एखादा पदार्थ असावा असं शाकाहारी व्यक्तींना आम्ही नेहमी सांगतो. अनेक संशोधन अभ्यासामधून सुद्धा हे समोर आलंय की जर तुमच्या जेवणामध्ये धान्याच्या बरोबरीने डाळी असतील तर त्या जेवणाची गुणवत्ता वाढते आणि त्या जेवणामुळे जी रक्तातली साखर वाढणार आहे तिचा वेग आणि तिचं प्रमाण कमी असतं जर तुम्ही डाळींशिवाय जेवण घेतलं तर किंवा डाळींशिवाय धान्य घेतलं तर. अशाच एका रिसर्च पेपरमध्ये तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल की जर तुम्ही तुमच्या धान्याला 50% धान्याला तुमच्या जेवणातल्या डाळीने रिप्लेस केलं तर तुमचा रक्तातल्या साखरेचा कंट्रोल जवळपास 20 ते 30% सुधारतो असं या संशोधन अभ्यासात दिसून आलंय. तर तुमच्या आता लक्षात आलं असेल की डाळी आणि धान्य याच्यामध्ये रक्तातल्या साखरेच्या बाबतीत विनर कोण आहे तर येस, डाळी आहेत. आणि त्यातल्या त्यात सालासकटच्या डाळी किंवा मोडाची कडधान्य ज्याच्यापासून आपण डाळी बनवतो, तर हे पल्सेस आणि लेग्युम्स आपल्या आहाराचा एक महत्त्वाचा घटक आहे. तुम्ही जर तुमच्या आहारामध्ये डाळी नियमित प्रमाणात किंवा नियमितपणे घेत नसाल तर त्या घ्यायला जरूर सुरुवात करा. तुमच्या मनात डाळींविषयी काही गैरसमजही असतील. तुम्ही ऐकलं असेल असं की समजा किडनी स्टोन्स आहेत तर डाळ खाऊ नका किंवा युरिक ॲसिड वाढलं असेल तर डाळ खाऊ नका. आता ह्याच्यामध्ये खरं तर 100% तथ्य नाही. त्यामुळे तुम्हाला जर किडनी स्टोन्स असतील किंवा युरिक ॲसिड तुमचं वाढलं असेल तर तुम्ही निश्चित आहार तज्ज्ञांचा सल्ला घ्या. शिवाय ज्यांना किडनी फेल्युअर असा आजार आहे किंवा ज्यांचं क्रिएटिनिन वाढतंय अशांनी सुद्धा डाळींचा भरपूर प्रमाणात आहारात समावेश करण्याच्या आधी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. कारण यांच्या आहारामध्ये डाळी घेता येणार नाही असं नाहीये, पण त्याचं प्रमाण थोडंसं निश्चित करावं लागतं इतर काही घटकांचा अभ्यास करून. त्यामुळे अशा केसेसमध्ये तज्ज्ञांचा सल्ला घेतलेलं चांगलं. पण अदरवाईज प्रत्येक जेवणामध्ये डाळीचा समावेश करायला मुळीच हरकत नाही. काही जणांना डाळी पचायला जरा जड वाटतात, विशेषतः हरभरा डाळ आहे किंवा ज्या सालासकटच्या डाळी आहेत त्या, तर त्यांच्यासाठी मी असं सांगेन की मग त्याला पचायला हलक्या जरा डाळी तुम्ही घेऊ शकता किंवा मग इन that केस तुम्ही साल काढलेल्या डाळी प्रेफर करू शकता आणि मग हळूहळू त्याचं प्रमाण किंवा हळूहळू त्याच्यामध्ये सालासकटच्या डाळी मिक्स करून मग त्याचं प्रमाण वाढवू शकता. सो असं टप्प्याटप्प्याने तुम्ही गेलात तर निश्चितच तुम्हाला डाळींचे जे काही तोटे होत आहेत किंवा त्रास होत आहेत ते कमी होऊन त्याचे फायदे जास्तीत जास्त मिळायला सुरुवात होईल. तर मला वाटतं डाळी हा आपल्या आहारातला खरंच खूप महत्त्वाचा घटक आहे आणि आपल्या भारतामध्ये डाळींची खूप विविधता आहे. तर अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या डाळींचा आहारात जरूर समावेश करा. यामुळे तुमच्या जेवणाची गुणवत्ता आणि त्या जेवणाचा तुमच्या रक्तातल्या साखरेवर होणारा परिणाम हे दोन्ही सुधारण्यास जरूर मदत होईल.
या व्यतिरिक्त तुमच्या काही शंका असतील डाळींबद्दल किंवा तुम्हाला काही मला विचारायचं असेल तर ते मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी नक्की देईन. माझ्या पुढच्या व्हिडिओसाठी तुम्हाला काही टॉपिक सुचवायचे असतील तर तेही मला कमेंट्समध्ये पाठवा. मी जरूर त्या विषयांवरती जर अजून माझे व्हिडिओ झाले नसतील तर ते मी नक्की करायचा प्रयत्न करेन. चला आज इकडे थांबूयात, पण पुन्हा असंच भेटूयात दर मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता जस्ट फॉर हार्ट्सच्या YouTube चॅनलवरती. धन्यवाद.